गणेशोत्सवानिमित्त ठाणे शहरासह कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर या भागात तब्बल 1,57,842 बाप्पांचं आगमन होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी 27 ऑगस्ट या बाप्पाच्या मुक्कामी आगमनासाठी भक्तांनी जोरदार तयारी केली आहे. ठाणे शहर पोलिसांच्या माहितीनुसार शहर पोलीस आयुक्तालयातील पाचही परिमंडळ कार्यक्षेत्रात एकूण 1.5 लाख बाप्पांचं आगमन होणार आहे. यामध्ये सार्वजनिक असो वा घरगुती, आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी गणेश भक्तांची धावपळ सुरू झाली आहे. सार्वजनिक मंडळांमध्ये काही ठिकाणी बाप्पाच्या आगमनाला सुरुवात झाल्याचं दिसतंय. यंदा 1.5 दिवसाच्या 43,684 इतक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. यामध्ये 6 सार्वजनिक बाप्पा असणार आहेत. कल्याण डोंबिवली शहरात सर्वाधिक 13,021 1.5 दिवसाच्या बाप्पांचा समावेश आहे. त्यापाठोपाठ वागळे इस्टेट 11,756, उल्हासनगर 9,981, भिवंडी 4,791, ठाणे 4,135 असं या शहरातील परिमंडळात बाप्पांचं आगमन होणार आहे. 1.5 आणि 7 दिवसांच्या बाप्पांप्रमाणे 10 दिवसांच्या बाप्पांच्या आगमनासाठी गणेश भक्तांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. 44,329 इतक्या बाप्पांमध्ये 794 सार्वजनिक आणि 43,535 घरगुती बाप्पांचा समावेश आहे. तसंच 21 दिवसांचे 52 घरगुती बाप्पांचं याच दरम्यान आगमन होणार आहे.